विठाला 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 विठाला. तैसा दुर्जन सर्वांगी सर्वांगी. किती विषारी असेल. साप चावल्यावर चावलेला माणूस मरतो. माझं वाक्य नीट लक्षात ठेवा. साप चावल्यावर साप चावलेला माणूस मरतो. पण दुर्जनाला जर चावायचं ठरलं तर एका वेळेला हजार माणसं मरतात. आणि म्हणून बऱ्याच वेळेला कीर्तनात ती वाक्य काही लक्षात ठेवा माऊली. वाक्य, तोंडातून विष पोटात गेलं तर ज्याच्या पोटात विष गेलं त्याचा जीव घेते. माझं वाक्य नीट आहे का माऊली? तोंडातून विष पोटात गेलं तर त्याच्या एकट्याचा जीव घेते, पण दुर्जनानं एखाद्याच्या कानामध्ये विष ओतलं हजार जणांचा जीव घेते, सोडत नाही. विठाला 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 विठाला. पोटात जाणाऱ्या विषापेक्षा हजार पटीनं घातक असलेलं कानात जाणारं विष आहे. लय जणांचा जीव घेते ते, लय जणाला वेदना देते, लय जणाला दुःख देते. त्याचं नाव काय? त्याचं नाव दुर्जन आहे. आणि सांगू तुम्हाला, मी प्रमाणानं बोलतोय. महाराज देवाकडे तुकाराम महाराज गेले म्हणे, देवाकडे, आणि देवाला भीती व्यक्त केली देवाकडे. आणि देवाच्या प्रत्यक्ष भेटीमध्ये डोळ्यात पाणी आणून तुकोबाराय देवाच्या समोर उभं टाकल्यानंतर देवाला कदाचित विचारला असावं, काय झालं महाराज, तुम्ही भजन करण्यामध्ये अहोरात्र तुमच्या भजन नामाची मध्ये आनंदामध्ये जीवन गेलं आणि तुम्ही आज डोळ्यात पाणी येतं, काय केलं, काय वाईट काय असं वाटतं तुम्हाला, कशाच? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबारायाने देवाला हात जोडून प्रार्थना केली, ऐका भगवान, माझी एक मागणी आहे तुझ्याकडे, माझी विनंती आहे भगवान, तुझ्या चरणारविंदी माझी प्रार्थना आहे. काय म्हणणं आहे महाराज? तुमच्या डोळ्यात पाणी येतंय, तुम्ही दुःखी दिसताय, चिंतातूर दिसताय, काय म्हणणं आहे? देवा माझी एक मागणी आहे. काय मागणी आहे? भीती वाटते हो या जीवनामध्ये वावरत असताना. काय भीती आहे, कुणाची भीती आहे? त्यावेळेला तुकाराम महाराजांनी प्रमाण दिलं, ऐका आणि सावधान. नको दुर्जनाचा संग, नको दुर्जनाचा संग.
पाया पडतो देवा, तुझ्या पाया पडतो रे. एकटं राहायची वेळ आली तरी चालेल भगवान, पण त्यांच्या संगतीत जायचा. काय झालं? काय झालं? हॅलो हॅलो, चालू चालू चालू. भगवान असू द्या, असू द्या. पुढे चालू. भगवान, जीवनामध्ये त्यांच्या संगतीचा योग येऊ देऊ नको बाबा.
जय श्रीराम.
म्हणून प्रार्थना आहे, उपस्थितांना प्रार्थना आहे. धन्यवाद. विठाला विठाला. म्हणून तरुण बांधवांना, माझ्या मतबंधू भगिनींना विनंती आहे, उपस्थितांना माझी विनंती आहे, एक वाक्य बोललं तर चालेल दादा, एक वाक्य बोल. नाही तुमची मुलगी उठवली तरी चालेल, तुमच्या पायापाशी बसून जगेल आयुष्यभर.
मिळालं तर सज्जन वारकरी, निर्व्यसनी, वंश परंपरेला जपणारा, आईवडिलाच्या आज्ञेमध्ये राहून अनुकूल जीवन जगणारा आज्ञाधारक एखादा सज्जन मुलगा बघा आणि त्याच्या पदरात बांधा बांधा. भीक मागून खायची वेळ आली आणि नांगर दाबून जरी माती उकरून खायची वेळ आली तर बाबा चांगल्याच्या पदरात बांधलं माझ्या बापानं म्हणून आयुष्यभर त्याच्यासोबत माती उकरून जगाल. 3 टाइम नाही जरी मिळालं तर 2 टाइमचं नाही, 1 टाइमचा घास खाऊन आशीर्वाद देईल. माझी विनंती आहे, दुर्जनाचा जर पदरात बांधलात तर बाबा बांधलेल्या जागेवर तिनं जाईल, जाईल तिनं जागेवर बांधलेल्या. माझ्या बापानं दान केले कन्यादान म्हणून जाईल. पण एक लक्षात ठेवा, तिला अधुरं जीवन जगून या जगातून बापाला आणि मायला मागं ठेवून तिला लवकर जायची वेळ येणार नाही, याची काळजी मात्र तुम्हाला घ्यावी लागेल पाहिजे. आणि आम्हाला कळालं पाहिजे की विषय कुठला चाललाय. आणि तुकाराम महाराज सारख्याला थरकाप सुटावा, कारण एवढा दुर्जन वाईट आहे, एवढा दुर्जन वाईट आहे. त्या दुर्जनाची एक व्याख्या सांगतो जरा बोलून जरा. विठाला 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 विठाला. का म्हणतो, बऱ्याच वेळेला आमच्या शास्त्रानं आम्हाला सांगलंय, चांगल्याच्या पायथ्याला बसायची वेळ आली तर चालेल, बसा, पण वंगळ्याच्या पिशाला बसू नका. जीवन उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. याचं नाव काय? केवळ तुम्ही कसल्याही भावनेने जर त्याच्यावर गेला तर तुमच्या पदरात दुःख टाकणारा एक वर्ग आहे, त्याचं नाव दुर्जन आहे. म्हणून मित्रत्व बांधव करणाऱ्या, मित्रत्व करणाऱ्या माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे, कुणाजवळ बसायचं हे जरा ठरवत जा.
दुर्जनाचे भय धरावे त्या परी, दुर्जनाचे भय धरावे त्या परी, दुर्जनाचे भय धरावे त्या परी, दुर्जनाचे भय धरावे त्या परी. पिसाळल्या बारी भावे पिसाळल्या बरी पिसाळल्या बरी भावेश्वर.
दुर्जनाचे भय, त्याची भीती अंतकरणामध्ये धारण करावी. कशी? दुर्जनाचे भय धरावे त्या परे, पिसाळल्यावरी धावे श्वान, धावे श्वान, पिसाळल्यावरी धावे श्वान, धावे श्वान. अलीकडच्या भाषेत बोलू काय? पिसाळलेलं कुत्र कसं सगळ्याला चावत निघते की नाही? माझं मत नाही म्हणताय, महाराजांनी प्रमाण दिलं म्हणून बोलत. प्रमाणाच्या बाहेर जाऊन गाडी पटरीच्या घरी जाणार नाही, काळजी करू नका, काळजी करू नका, जाणार नाही. पण एवढा धोका लक्षात ठेवा, पिसाळलेलं स्वतः तर मरतेच मरते, 10-5 जणांना मारल्याशिवाय राहत नाही. केवळ दुःख देऊन दुःख देऊन आपलंही जीवन संपवते आणि पुढच्याचही संपवते. एवढं वाईट दुर्जन नावाचं व्यक्तिमत्व आहे. केवळ त्यानं पदरात तुमच्या दुःख टाकल्याशिवाय राहत नाही. एक वर्ग कळाला, बरोबर आहे की नाही? आता एवढ्यावर आपण वेळे अभावी चालावं पुढे, बरोबर आहे की नाही? एक वर्ग कळाला आणि म्हणून आता दुर्जनापासून आपण सावधान राहायचं. कसा असतो? विंचवाच्या नांगीसारखा असतो. कसा असतो? सर्वांगात विष असते. कसा असतो? सारखा असतो. कसा देणार असतो? त्याला जवळच उस पायत काही कळत काही कळत नाही मला. आणि म्हणून एक वर्ग कळाला, त्याचं नाव दुर्जन आहे. आता नंबर 2चा वर्ग सांगतोय आणि मामा वाढव झालं माझ्याकडे बघायला, मामाकडे जातो. जरा टाळी वाजून भजन करा. विठाला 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 विठाला. मामा एवढ्या पुरतं बोलूत आपण, बाकीला जाऊन गळ्याला गळा मिळून काळजी करू नका, लक्षात ठेवू नका. आता दुसरा वर्ग कोणता आहे असा? दुसरा वर्ग आता मामाकडून सांगतो तुम्हाला. मामा खरं सांगा, लग्न झाल्यावर सुखात हा की लग्नाच्या आधी सुखात होत्या? ऐकलं? गावातले की मामा तुम्ही? गावातले माने आले का इथं? आले. माझ्या संग यावं लागते मग तुम्हाला. आता घरला जावं लागतं पुन्हा. अवघड आहे, अवघड आहे. आता मामानं सांगितलं लग्नाच्या अगोदर सुखात होतो. आता बाई घरला गेल्यावर म्हणणार नाही का मी काय केलं?
आता हे आपलं दुखणं नव्हं, जेवढे पिवळे झाले हळकुंडाने तेवढ्याचे दुखणं हेच होय. तुमचं आमचंच नाव, मी त्यासाठीच म्हणलो की आपल्या एकट्याचं नाव हो. आता मला सांगा, यायला अगोदर सुख होतं, आता दुःख द्यायला घरात कोण आलं? आता मामा तर घरला जायला मला कळाले, बरं घरला गेल्यावर यानं कुणाला झोपना मलाही कळालं. कारण का अहो प्रतिप्रश्न निर्माण होईल, लोक म्हणतील. साधारण सांगतोय तुम्हाला, एक वाक्य सांगतोय. लग्न झालेल्याला वाटायला पहिलं बरं होतो आणि 50-50 गावामध्ये रस्त्यावर येऊन बसायला लग्न झालं तर बरं होतं म्हणाले. तुमच्याकडे राहतं की नाही ते? जास्त असतं. गाव झालंय, गाव झालंय. काही लग्न झालेलं पळून जायला बघाले आणि काही लग्न व्हावं म्हणून पळापळी करायले. सगळे बेजार होतं लोक याच्यामध्ये, नाही असं नाही. आणि एकाला फक्त लग्न होताना सावधान म्हणलं, पळून गेलं, वापस आलं नाही. एकदा फक्त एकदा सावधान या शब्दाच्या इशाऱ्यावर जे पळून गेले ते वापस आलं नाही. आमचं काय होईल, किती बाऱ्या सावधान म्हणा, आमचे काय डोळे उघडायला तयार नाही. आता मामानं सांगल्यावर तरी डोळे उघडायला बरे होतं म्हणाला, पहिलेच बरं होतं. साधारण गोष्ट तुमची सांगतोय. आता मला सांगा, आम्हाला दुःख द्यायला दुर्जन आला नाही, एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा. आणि एक वाक्य जरा बोलतो, जरा टाळी वाजवून मध्ये करा. विठ्ठला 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 विठ्ठला. जाऊ दे, मला बरेच वाक्य बोलता येतील माऊली. एखाद्या म्हाताऱ्या आजीला जर म्हणलं, आजीबाई सून यायच्या अगोदर फार वाट बघू लागतेस पोराचं लग्न व्हावं, लग्न व्हावं, लग्न व्हावं म्हणून. आता सून आल्यावर बरं वाटायलंय काय म्हणा, की पहिलं बरं होती. सुनाच्या देखत जरी बोलणार गेल तर बाजूला येऊन म्हणेल, किती दिवसाची बसली होती की पोरगा महाराज झाला असलं तर बरं झालं असतं, कीर्तन करून तरी खाला असतं, एवढा ताप तरी लागला नसता. हे का आम्हाला अपेक्षा होती, आम्हाला पोरगा झाल्यावर सुख मिळेल, आम्हाला अपेक्षा होती पोराचं लग्न झाल्यावर सुख मिळेल, आम्हाला अपेक्षा होती नोकरी लागल्यावर सुख मिळेल, आम्हाला अपेक्षा होती नातू आल्यावर सुख मिळेल, अपेक्षा होती. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी प्रमाण लिहिले, सर्व सुखाच्या
सर्व सुखाची आशा जन्म घेता.
सर्व सुखाची आशा जन्म घेता.
त्याला एक.